नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपला जो हँड रुमाल असतो त्या रुमालापासून सुंदर असं मोबाईलसाठी पाऊच बनवणार आहोत आपण. तर इथे पहा, मी हा रुमाल घेतलेला आहे, साईज मोठी आहे, मोठ्या साईजचा रुमाल घेतलेला आहे आणि आता याचा आपण दोन पाऊच बनवणार आहोत आणि कटिंग करून डबल फोल्ड करून याची घडी करणार आहोत. आता त्यासाठी मी एकदा फोल्ड करून घेतले, पुन्हा एकदा फोल्ड केलेला आहे आणि सेंटरपासून ह्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजेच रुमालाचे दोन एकसारखे भाग करून घ्यायचे आहेत. आता एक भाग बाजूला ठेवायचा आहे आणि दुसरा भाग आहे त्याला साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. तर याची रुंदी अंदाजे दहा इंच लांब आणि दहा इंच रुंद अशी निघालेली आहे. तर शिलाई आतल्या बाजूने जावं म्हणून आता तुम्ही इथे रुमाल पाहून घ्या, हा फिनिशिंगचा भाग आहे, वरच्या बाजूने त्याला ऑलरेडी फिनिशिंग आहे, शिलाई करण्याची गरज नाही, दुमड देण्याची गरज नाही. त्यामुळं खालच्या बाजूने ज्या बाजूने आपण कट केलेला आहे त्या बाजूने मी शिलाई मारत आहे आणि दुसऱ्या अजून एका ओपन बाजूकडूनही शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे रुमाल आपल्याला ओपन करायला इझी होईल. तर दोन्ही बाजूने शिलाई मारली आहे आणि एका बाजूने ओपन ठेवलेला आहे. मग हा रुमाल आपण पलटून घेणार आहोत. इथे तुम्ही रुमालाऐवजी तुमच्याकडे असलेलं कुठलंही ब्लाऊजचं किंवा कॉटनचं कुठलंही कापड वापरू शकता. ब्लाऊजचे उरलेले कापड किंवा ड्रेसचं कापड असेल तर तुम्ही इथे ते यूज करू शकता. तर आता मी इथे रुमाल हा पलटून घेतलेला आहे, हा चौकोन असा आकार तयार झालेला आहे. ओपन जो भाग दिसत आहे त्या भागावरतीही शिलाई मारायची आहे आणि जे चारही कोपरे आहेत त्यांच्यावरती पण दापटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित दिसेल. तर हे पहा, मी चारही बाजूने व्यवस्थित शिलाई मारत आहे. आता शिलाई मारून झाल्यानंतर आपण दुसरा जो भाग कट केलेला होता तो घ्यायचा आहे आणि त्याला पण सेंटरमधून फोल्ड करायचा आहे, कारण आपण इथे दोन पॉकेट बनवणार आहोत. आता हाही भाग मी उलटा करून घेतलेला आहे. ओपन जी बाजू आहे याला बंद करून म्हणजेच डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने एक टीप देऊन घ्यायची आहे. हे पॉकेट आपलं लांब रुंद होईल अशा पद्धतीने. तर हे पहा, आता हे मोबाईल पाऊच आपण बनवणार आहोत. तर तुमचा जर मोठा मोबाईल असेल अँड्रॉइड तर तुम्ही ते साडेसात इंच मार्जिन घ्यायचे आहे किंवा त्यापेक्षा जास्त ठेवली तरी चालते, पण हे आत्ताचे सर्व मोबाईल सात इंच सात आठपर्यंत असतात, त्यामुळे एवढं प्लाउ पाऊचचं जे माप आहे ते योग्य आहे मोबाईलसाठी. किंवा छोटा जर मोबाईल असेल तर तुम्ही त्यापेक्षाही कमी उंची घेऊ शकता किंवा वाढवूही शकता. आता मी इथे काही भाग कट केलेला आहे, मी सात इंचच उंची घेतलेली आहे मोबाईलची. तुमच्या मोबाईल साईजनुसार तुम्ही उंची घेऊ शकता. त्यानंतर हा भाग पलटून घेतलेला आहे आणि त्यावरती रुमाल मी आता असा तिरकस ठेवलेला आहे. इथं पाहत असाल तर मी असा तिरका त्रिकोणी रुमाल ठेवलेला आहे आणि त्यावरती हे पॉकेट ठेवायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी इकडून घेते, थोडीशी डिझाईन पण दिसेल.
आता हा पाऊच व्यवस्थित ठेवून इथे पाहत असाल या पद्धतीने याला तिन्ही बाजूंकडून शिलाई मारायची आहे आणि वरच्या बाजूने ओपन ठेवायचा आहे. आता पुन्हा एकदा मी डबल शिलाई मारून घेते आणि वरच्या बाजूने मात्र शिलाई लॉक करून घ्यायची, म्हणजेच इथे रब करून घ्यायचं आहे. तर एका बाजूचं पॉकेट बनवून तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूलाही आपण पॉकेट बनवणार आहोत, तर यापेक्षा आपण कमी उंची घेणार आहोत. तर आता इथे पहा मी डबल फोल्ड केलेला आहे आणि उंची बघा आता इथे फिनिशिंगच्या बाजूकडून आपण कट करणार नाही. मी इथे साडेपाच इंच तयार हवं आहे तर मी सहा इंचावर मार्क केलेला आहे, कारण अर्धा इंच शिलाईमध्ये जातं, तर अर्धा इंच खालच्या बाजूकडून शिलाई मारून घ्यायची आहे आणि ओपन जो भाग आहे त्याही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर हे पॉकेट पलटून घ्यायचं आहे आणि पुन्हा रुमालाची जी उलटी बाजू आहे त्याच्या बाजूने लावायचं आहे. सेम अगोदर जसं पॉकेट जशा पद्धतीने ठेवलं होतं, थोडंसं डिझाईन वगैरे बघून तसंच हेही पॉकेट ठेवलेलं आहे आणि यालाही तिन्ही बाजूने शिलाई मारायची आणि एका बाजूकडून ओपन ठेवायचं आहे. डबल शिलाई पुन्हा मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सुंदर असं मोबाईल पाऊच तयार झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही पाऊच बनवून घेऊ शकता आणि खूप छान सुंदर असं टिकाऊ मोबाईल पाऊच तयार होत आहे. हे तुम्ही हँड रुमाल म्हणूनही वापरू शकता, मोबाईल पाऊच म्हणून वापरू शकता किंवा तुम्ही पैसे वगैरे credit card, A T M card असं सहज या रुमालामध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझी ही रुमाल पा रुमाल पाऊच बनवण्याची आयडिया कशी वाटली ते कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पहा सुंदर असं मोबाईल पाऊच म्हणा किंवा कवर म्हणा तयार झालेला आहे. आणि इथं विशेष म्हणजे आपण चार कप्पे बनले गेलेले आहेत. हे पहा दोन्ही बाजूने दोन दोन कप्पे बनले गेलेले आहेत, म्हणजे सुंदर असं मोबाईल पाऊच तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.